शिवजयंतीच्या सर्व शिवभक्त बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, शिवजयंतीच्या निमित्ताने मी माझ्या शिक्षक मित्रांशी, शिक्षक बंधू भगिनींशी थोडं हितगुज करू इच्छितो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच्या सुखासाठी, रयतेच्या कल्याणासाठी स्वराज्य निर्माण केलं. तसं आपण सुद्धा स्वराज्य निर्माण करू शकतो शिक्षक म्हणून. हो, बरोबर, शैक्षणिक स्वराज्य निर्माण करू शकतो. मित्रांनो, तुम्ही ज्या शाळेवर रुजू असणार ती शाळा म्हणजे तुमचा किल्ला. राजांनी किल्ल्याला भक्कम करण्यासाठी, सुंदर बनवण्यासाठी खूप प्रयत्न केले, मेहनत घेतली आणि सुंदर बनवले, कारण स्वराज्याचा आत्मा म्हणजे किल्ले होते. तसं आपली ही शाळा आपल्याला तेवढी सुंदर भक्कम बनवायची, एवढी सुंदर की त्या शाळेमध्ये मुलं आनंदाने शिक्षण घेतील. आपल्या पुढ्यात असलेले चिमुकले म्हणजे आपले मावळे. या चिमुकल्यांचे आईबाबा म्हणजे रयत. आणि या रयतेला सुखी करण्यासाठी आपल्याला हे शैक्षणिक स्वराज्य निर्माण करायचं आहे. मित्रांनो, आपल्या पुढ्यात असलेली ही गोर गरिबांची, खेड्यापाड्यांची मुलं, यांना एवढं सकस दर्जेदार शिक्षण द्या, यांना एवढं स्ट्रॉंग बनवा की उद्या जाऊन हे डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक, गव्हर्नमेंट सर्वंट नव्हे, अधिकारी होतील. मित्रांनो, ज्या शाळेवर तुम्ही शिक्षक म्हणून काम करत असणार त्या शाळेमध्ये 10 वर्ष थांबण्याचा संकल्प करा, निश्चय करा की 10 वर्षात मला या शाळेचा एवढा एवढा विकास करायचा आहे, मुलांची गुणवत्ता एवढी एवढी द्यायची, मला त्या पाड्याचा, गावाचा एवढा विकास करायचा आहे. तुम्ही म्हणणार की सर, हे खूप कठीण आहे. तर छत्रपती शिवरायांना देखील स्वराज्य निर्माण करणं फार अवघड होतं, पण आपल्या राजांनी जर म्हटलं असतं तर अवघड आहे, कठीण आहे, तर शिवरायांचं स्वराज्य निर्माण झालं असतं का? खचितच नाही. तसं मित्र हो, आपल्याला शैक्षणिक स्वराज्य निर्माण करण्यासाठी अनंत अडचणी आहेत. त्या सर्व अडचणींवर आपल्याला मात करायची. तुम्ही म्हणणार मान्य, आम्ही अडचणींवर मात पण करणार, पण आपण एका शाळेत 10 वर्ष थांबणार त्याची गॅरंटी काय? मित्रांनो, तुमचा जर हेतू शुद्ध असेल तर नक्कीच तुम्ही 10 वर्ष तिथं थांबू शकता. तुम्ही म्हणणार प्रशासकीय बदल्या आहेत आता, होय, माझी पण आहे. मित्रांनो, प्रशासकीय जरी बदली असेल तरी तुम्ही मायबाप प्रशासनाला जर शासनाला हात जोडून विनंती केली की माझं 10 वर्ष असं असं या शाळेविषयी, या खेड्याविषयी, पाड्याविषयी माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, माझं स्वप्न आहे, मला या प्रत्येक मुलाला एवढं सक्षम बनवायचं की ते झोपडं जे आहे त्याचं पाड्यावरचं ते झोपडं बंगल्यात रूपांतरित झालेलं असेल. मी तुम्हाला बॉन्ड पेपरवर लिहून देतो की 10 वर्षात जर हे नाही झालं तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईन. तर मित्रांनो, शासन प्रशासन नक्कीच तुम्हाला welcome करेल, तुम्हाला मदत करेल. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्ही सुद्धा या शैक्षणिक स्वराज्याच्या कामात आपलं अमूल्य योगदान देणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.